नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतच नमो शेतकरी योजना ही राबवल्या जाते. तर तुम्हाला जर हप्ता हवा असेल तर तुम्हाला ही पुढील कामे करायची सांगितली आहे. तर कोणती कामे करायची आहे तुम्ही बघू शकता. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवून देणाऱ्या केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत समावेश व लाभासाठी eKYC प्रमाणीकरण आवश्यक असून त्या अनुषंगाने 21 फेब्रुवारी 2024पर्यंत विशेष मोहीम राबवण्याचे निर्देश कृषी आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहे. या मोहिमेअंतर्गत eKYC प्रमाणीकरण करणे, योजनेसाठी नव्याने नोंदणी करणे, बँक खाते आधार क्रमांकास जोडणे आदी बाबीची पूर्तता करण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्षम हजर राहणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी eKYC प्रमाणीकरण करण्यासाठी मोबाईलवरील OTP, सामायिक सुविधा केंद्र, PM Kisan face authentication app यापैकी एका सुविधेचा वापर करावा. बँक खाते आधार संलग्न नसलेल्या शेतकऱ्यांनी नजीकच्या पोस्ट कार्यालयामध्ये आधार संलग्न खाते उघडावे. जर तुमचे एखाद्या अकाउंटला आधार कार्ड लिंक होत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन तुमचे अकाउंट उघडू शकता. PM किसान योजनेचा 16वा हप्ता कधी येणार ही सर्वांना अपेक्षा होती. तर PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. मोहिमेत योजनेच्या निकषाच्या अधीन राहून आवश्यक बाबीची पूर्तता करून घ्यावी. या योजनेचा लाभ अदा केलेल्या लाभार्थ्यांनाच राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ अदा करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यापूर्वी राबविण्यात आलेल्या 6 डिसेंबर 2023 ते 15 जानेवारी 2024 या 45 दिवसाच्या मोहिमेदरम्यान 1,04,000 शेतकऱ्यांचे eKYC प्रमाणीकरण तसेच 3,01,000 स्वयंनोंदणीकृत शेतकऱ्यांची नव्याने नोंदणी करण्यात आली. ही मोहीम क्षेत्रीय स्तरावर प्रभावीपणे राबविण्यासाठी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकाऱ्यांना कृषी आयुक्तांनी निर्देश दिले आहे.
अधिक माहितीसाठी संबंधित गावातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, मंडळ कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन कृषी संचालक विस्तार व प्रशिक्षण दिलीप झेंडे यांनी केले आहे. मित्रांनो, तुम्हाला तुमचा हप्ता मिळवण्यासाठी तुमचे आधार प्रमाणीकरण करून घेणे गरजेचे आहे. तसेच तुमच्या बँक खात्याशी तुमचे आधार कार्ड लिंक करणेही गरजेचे आहे. जर तुम्हाला तुमच्या स्टेटसमध्ये लँड सीडिंग तसेच आधार सीडिंग नो दाखवत असेल तर तुमच्या कृषी कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही ते यस करून घेणे गरजेचे आहे. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.